हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे सर्वांचं. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत असाल अशी आशा करते. कल काल रविवार होता आणि माघ महिन्यात जे काही पाच खेटे यात्रा भरते ज्योतिबाची, तर त्यासाठी आम्ही निघालो होतो. कारण याच्या आधी जे काही चार तीन खेटे झाले तर त्यासाठी जायला मिळालं नाही, म्हणून आज निर्णय घेतला की आज काही पण केलं करून ज्योतिबा दर्शनला जायचंच. म्हणून आम्ही भर उन्हामध्येच ज्योतिबा दर्शनासाठी निघालो होतो. तर माघ महिन्यात पाच रविवार यात्रा भरते आणि त्या यात्रेला ज्योतिबाचा खेटा असं म्हणतात. आणि यंदा माघ महिन्यात चार रविवार आले आहेत. आणि या खेट्याचं वैशिष्ट्य असं आहे की कोल्हापूरचे भाविक न चुकता दरवर्षी हे खेटे घालतात. सांगली साताऱ्यासह महाराष्ट्रातून भाविक भक्त मोठ्या संख्येने खेटे घालायला येत असतात. तर याच्या पाठीमागची खूप मोठी आख्यायिका, पूर्वी करवीर निवासिनी अंबाबाईंनी कोल्हापूर राक्षसांच्या वधाच्या वेळी केदारनाथांना आमंत्रित केले होते आणि त्यामुळे आई अंबाबाईच्या मदतीला केदारनाथ धावून आले. जेव्हा आपली दक्षिणेकडील मोहीम संपली तेव्हा तेही मोहीम संपवून हिमालयाकडे परत निघाले होते. आणि हे आई अंबाबाईला समजताच अंबाबाई कोल्हापूरहून अनवाणी पायी चालत देवाकडे आली आणि केदारनाथांना न जाण्याची विनंती केली. तेव्हा केदारनाथांनी इथेच राहण्याचे मान्य केले. साक्षात केदारनाथांचा अवतार ज्योतिबा डोंगरावर स्थायिक झाले आणि या आख्यायिकेनुसार कोल्हापूरतील ज्योतिबा डोंगराकडे पायी चालत खेटे घालण्याची प्रथा आजपर्यंत अजूनही चालू आहे. तर ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि तिथून मग आम्ही यमाई देवीला दर्शनासाठी गेलो. यमाई देवीचं मूळ स्थान हे सातारा जिल्ह्यातील औंध येथे आहे. या देवीस मीठ पीठ वाहण्याची प्रथा आहे. तर आम्ही सुद्धा दर्शन वगैरे घेतलं, तर तुम्ही सुद्धा सर्वांनी दर्शन घ्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर यमाई देवीचं दर्शन करून जाता जाताच खाली पायथ्यालाच घाटामध्येच बौद्ध लेणी आहेत, प्राचीन बौद्ध लेणी. तर ते पाहण्यासाठी आम्ही आलो होतो. तर इथून गाडी खाली जायला वाटच नव्हती, कारण अँगल टाकलेला होता. त्यामुळे मग आम्ही गाडी रस्त्यालाच लावली आणि तिथून मग पायी पायी पुढे गेलो.
कारण इथून वाट बंद केलेली आहे. याच्या आधी आम्ही जात होतो, डायरेक्ट गाडी घेऊन खाली जात होतो. तर आता अर्णव आणि हे पुढे आहेत. तर चला आता आपण पण चालत जाऊया.
पडला.
या इथनं असं सरळ पुढे जायला लागणार आहे. हे बघा इथनं.
जास्त लांब आहे ना खाली?
नाही, जवळ आहे जरा.
अगं तू नारळ लागाला मला.
इकडे होतो.
मम्मी इथं गेलो काय
आता अशा प्रकारे चालत चालत जायचं आता.
इथं गेलो काय येते ग इथनं असं खाली गेलो
दरी आहे.
दरी इथं वाघ आहे.
हम्म.
एलिफंट दिसतोय ना वाघ.
एवढं चालत जायचं.
मग चाला नको.
फोन कसला बघा, फोन नाही पण इकडे सगळं सामसूम आणि आम्ही
हा हा
पप्पाला विचार, पप्पा नाही विचार.
तर अशा प्रकारे आज आम्ही चालू आहे सगळेजण. तर पहिल्यांदा चालत जात चालत ही सगळी, त्यासनी एवढ्या लांब नको वाटायला चालायला. हे बघा,
मग आता आयती गाडी आहे म्हटल्यावर सवय झाली आता गाडीवरची.
यासनी गाड्या पाहिजे आहेत.
मग हिची जाळ आहे ना ही करवंदाची,
होय, हे करंजाची जाळे
लाग कच्चे आहेत, लागले आहेत का नाहीत अजून म्हणायचे.
नाही अजून लागायचे.
अजून
या अशा इथनं अशी वाट आहे.
हे बी आता फुलं लागायला लागल्यात.
तरी आता हे समोरनं जाणार आपण इथनं पंढरी जाताना. आता यात आता सगळे जरा नवीन जरा काय काय केले बघूया जरा. पहिलं होतं तर तसं इथनं आमची गाडी ह्या रोडनं इथं वरतीपर्यंत गाडी आम्ही घेऊन जात होतो. तर आता ती काय जायला मिळत नाही पहिल्यासारखं सगळे.
बंद केले तिथंच ते लोखंडाचा अँगल टाकले. कसं काय केले काय माहिती, लोक कोण तर बघायला येतात सर.
पाय दुखायलात माझे, पाय दुखतात माझे.
कोण आलेला आहे ना गाडी घेऊन, गाडी घेऊन
हां, मग ते सांगायला उचलून घेऊन येतात गे. हे त्यांची इथले हे असेल म्हणून आले असेल. पोचले. हां,
पाणी पाझरा लागले. वरचं आहे का ते?
अंबाबाई उघडा मी वाजता
इथं महादेवाचं मंदिर आहे. वाट बघा, हे बघा.
ते काय हे हे बारके पिल्लू आहे की
काय केलं मम्मा?
वटवाघूळ होते त्यांना दिवसाचं दिसत नाही, रात्रीचं दिसतंय.
हा
वटवाघूळ गाडी आवाज.
काय ग?
हे पिण्याचं पाणी
हा काय
आता खांब परत नवीन बसून आले. पहिले असे जुने खांब होते, हे जुने खांब.
पाणी कुठं नाही आले? घे चल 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 मम्मी घे.
हे घे घे घे.
हा का
कसं हे केलं असं?
मग आतमध्ये चल की. काय केलं?
होय, जयला घेऊन आलतो त्यावेळेस आम्ही आत जाऊन आलतो फिरून सगळं. इकडे
हम्म. काय
काय मध्ये पोळ्या वरती
कसं जाऊ? मम्मी मला घेऊन
पाण्याचा साठा.
काट पायात टोचतात.
ते थांब ग.
हे कसलं पाणी? अरे नको अर्णव, इकडे इकडे.
का बुडतोय मी.
तर ज्योतिबा दर्शनासाठी आला तर नक्की बौद्ध लेणी बघा. खूप छान वातावरण आहे तिथलं, खूप छान प्रसन्न वाटतं. आजूबाजूचा व्ह्यू सुद्धा तुम्ही बघू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही सगळं बघितलं. तर इथं बौद्ध काय असं नाव म्हणतात, हे बघण्यासाठी पॉईंट इथं आहे तुम्हाला.
लेणी.
खरं इथं लय आत या लागते तुम्हाला, त्यामुळे बघा.
गाडी मेन रोडला लावून तिथून मग आतमध्ये यायला लागतं.